चिलिंग म्हणजे पूर्ण नाही का, हे केळं आता जे पांढरं दिसतंय हे पांढरं दिसलं पाहिजे. यात जर काळपट डाग असेल तर केळीला आपला कलर कमी येतो, म्हणजे खाकी कलर येणार. आता याला पिवळं धमक केलं कलर येणार. आता आपण वर खालचं केळं तोडलं, वरचं जर केळं तोडलं तर आणखीन आपल्याला नाही का फरक जाणवणार याच्यात. पूर्ण एक पूर्ण पांढरं
पांढरं म्हणजे त्यामध्ये ज्यावेळेस काळा कलर येईल तो लोकल मार्केटला.
Local market.
त्याचं काय कारण असेल?
ते हा केळीला ना कलरच पिवळा एकदम म्हणजे हळदीसारखा कलर येणार पिकल्यावर केळी.
Okay okay
आणि जर त्याला जर आतमध्ये काळपट डाग आले तर त्याला फक्त खाकी कलर म्हणतात त्याला, ते आपल्या लोकल मार्केटला.
ओके. मग ते सुरुवातीला कट करून सिलेक्शन करतात का मग?
हो, आधी येऊन ते पाहणार आणि मगच घेणार ते. एक्सपोर्टला हाच माल चालणार फक्त, Without chilling.
हो.
चिलिंगचा माल असेल तर ते नेणारच नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय GREAT MAHARASHTRA चॅनल. तर मंडळी, मी आता आहे शिरूरपासून 17 किलोमीटर अंतरावर एक आंबे गाव आहे, पुणे जिल्ह्यामध्ये ते येतं. तर इथं केळीची शेती केली जाते. असे शेतकरी आहेत आपल्यासोबत. त्यांच्याकडे आपण आल्यानंतर कळालं की ते खूप जुने शेतकरी आहेत, केळांची शेती करतात. त्यामध्ये बनाना हे त्यांनी आता लागवड केलेली आहे आणि त्यांनी एक एक्सपोर्ट पण केलेले आहे. तर आपण शेतकऱ्यांची यशोगाथा नेहमीच घेऊन येत असतो. तर आपण त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घेऊया, जी केळी लागवड आहे ती कशी केली पाहिजे त्याविषयी अधिक माहिती. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हाला जर केळी लागवड करायची असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला यांची जी यांना आलेला अनुभव आणि याची माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे भेटेल. नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम तुमचं GREAT MAHARASHTRA चॅनलमध्ये स्वागत. एकदा नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी सोमनाथ शिवाजी बेंद्रे, राहणार आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथला आहे.
ओके. शेती किती आहे सध्या तुम्हाला?
शेती आम्हाला 26 एकर आहे आत्ता.
आता ह्यामध्ये काय काय तुम्ही शेतीमध्ये पिकं लागवड करता?
आत्ता सध्या आमच्याकडं ऊस, केळी आणि कांदा ही मुख्य पिकं आहेत.
मतलब सगळे पिकं <clears throat> एका वेळेस लावता का असं वेगवेगळे असतं?
नाही नाही, वेगवेगळ्या वेळेस. आत्ता नाही का केळी 10 एकर आहे, त्यातले 6 एकर खोडवा आहे, 4 एकर सुरू आहे. आत्ता कांदे ऊस काढून नाही का आम्ही कांदे लावलेले आहेत. आता 9-10 एकर कांदे आहेत आणि ऊस नाही का 4-5 एकर आहे.
ओके. तर तुमच्या भागात बरेच बघितले की लोक आता केळी लागवड करतायत, त्यामध्ये तुम्ही कधीपासून करता का जुन्या?
आम्ही केळीची लागवड सुरुवातीला 2008पासून नाही का करायला सुरुवात केली. सुरुवातीपासून आम्ही नाही का एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढत होतो, पण एक्सपोर्टवाले नाही का म्हणजे थोड्या मालासाठी येत नव्हते. पण आता काय आलं आहे, करमाळा, इंदापूर त्या साईडला आहे ना म्हणजे कोल्ड स्टोरेज झाल्यामुळं ते काय करतात, 8-9 टन माल जरी असेल, 5 टनापासून जर पुढं माल असेल तर ते ह्या भागातून येऊन माल घेऊन जायला लागलेत. म्हणजे गेल्या वर्षी पण आम्ही एक्सपोर्ट केली ती आणि ह्या वर्षी पण झाली,
म्हणजे तुम्ही 2008ला स्वप्न बघितलं होतं एक्सपोर्ट करायचं, ते आता तुमचं.
सत्यात उतरलं.
ओके. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद,
तुमच्या असंच शेतीमध्ये प्रगती होत राहो यासाठी GREAT MAHARASHTRA चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
तर एवढा तुमचा जो आहे संघर्ष, त्यामध्ये तुम्हाला काय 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 अडचणी आल्या?
अडचणी आम्हाला कोरोना काळात भरपूर अडचण आली. कोरोना काळात आहे ना मालच म्हणजे तोडायला व्यापारी तयार नव्हते. कोरोना काळात म्हणजे पूर्ण जगच स्टॉप झालं होतं.
बरोबर.
आणि आमची तर 9-10 एकर बाग केळी तर तोडायला आलेली. बरं, केळी तर मी म्हणतो पेमेंट थोडं कमी भेटू द्या, पण ते घेऊन तर जायला पाहिजे ना. आता हा समजा गड आहे, हा गड जर नाही तोडला तर हा मनाने पडणार, मनाने पडला की त्याला उचलून परत नाही का माणसं लावून बाहेर टाकणे, म्हणजे ते डबल खर्च होत होता.
ओके, हां.
पण त्यावेळेस नाही का आम्हाला एक शिरूरचे शिवाई फ्रूट कंपनीचे नाही का व्यापारी आहेत, 2008पासून आमचा त्यांचा संबंध आहे. त्यांनी जो बाजार चालला त्या बाजारात आम्हाला नाही का खूप सहकार्य केलं. म्हणजे काही वायाला गेली पण त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी नाही का त्याच्यातून सावरण्याचा प्रयत्न केला. त्यातून उत्पन्न नाही पण आमचा खर्च झालेला खर्च तरी निघाला.
ओके. लॉकडाऊनमध्ये तुम्हाला खूप त्रास झाला त्यावेळेस आणि आयात निर्यात असल्यामुळे त्यावर तर म्हणजे बऱ्यापैकी तुमचं सगळं डाऊन झालं होतं.
हो, 2 वर्ष खूप त्रास झाला. हा, पूर्ण पूर्ण.
त्यातनं तुम्ही कसं रिकवर केलं मग सगळं?
2 वर्ष आम्हाला बाजार नाही का एक 5, 4-5, 4-5 रुपयांनी दिले, तरी पण आम्ही नाही का 4 एकर केळी लावली नवीन. दरवर्षी आमची लागवड असतेच. खोडवा काढला ना, तिरे काढले की आम्ही 4 एकर लागवड करतोच. 3-4 एकर, 3-4 एकर लागवड असते. आम्ही लागवड केली तर आम्ही लोकल मार्केटला ती केळी नाही का 22 ते 24 रुपयांनी विकली.
ओके.
कारण की 2 वर्ष लोकांनी कोरोना काळात बाजार नसल्यामुळे कुणीच केळी लावली नाही आणि त्याची भरपाई आम्हाला पुढल्या नाही का त्याच्या ज्यावेळेस आम्ही लावली त्यावेळेस निघाली.
तुम्ही सातत्य सोडलं नाही.
सातत्य सोडलंच नाही. 2008पासून आमची दरवर्षी लागवड. फक्त हेच वर्ष असं आहे की आम्हाला जैन कंपनीनं रोपं उपलब्ध केली नाही, म्हणजे त्यांच्या रोपाचा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणून आमचे नाही का आता माझे जवळजवळ 4,500 रोपं बुकिंग होती, पण त्यांनी आम्हाला पैसे माघारी दिले बुकिंगचे परत. ते म्हणले रोपं उपलब्ध होणार नाही, म्हणून आम्ही मग ह्या वर्षी कांद्यात नाही का क्षेत्र वाढवलं कांद्याचं.
ओके. म्हणजे आता तुम्ही केळी सोडून कांदा केला कारण तुम्हाला रोपे भेटले नाहीत म्हणून.
हा, रोपे भेटले नाही म्हणून.
ओके. तर आता ही शेती करत असताना तुम्ही आलेला अनुभव तुमचा 2008 पासून आहे. जमीन कशी आहे तुमची आणि ह्यामध्ये लागवडीची सुरुवातीला कशी कशी लागवडीची पद्धत काय असते?
आम्ही सुरुवातीला लागवड आहे ना 2008मध्ये ना फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड करायचो. त्या थोडा बदल करत करत आम्ही काय केलं, 15 डिसेंबर ते 15 जानेवारी अशी लागवड करायला सुरुवात केली. गेल्या वर्षी 15 जानेवारीची लागवड आहे, कारण की फेब्रुवारी मार्चमध्ये लागवड केली की पुढे एप्रिल मे महिन्यात नाही का ऊन लय व्हायचं, उन्हाचा त्रास व्हायचा झाडांना, झाडं जळणे, त्याला कोमेजून जाणे, सड होणे, हे आजार म्हणजे ह्याच्यात नाही आम्ही वैतागलो. मग नंतर आम्ही काय केलं, 15 जानेवारीला लागवड केल्यामुळं ती 15 मार्च 15 एप्रिल म्हणजे चांगलं ऊन होईपर्यंत, म्हणजे 1 एप्रिलपर्यंत झाडं उंच झाली की त्याला उन्हाचा काय एवढा परिणाम होत नव्हता. मग मध्ये आम्ही ताक पेरणे, जळाव नाही म्हणून साईडने नाही का शिवरी लावणे, कुठं झाडं लावणे असे प्रयोग केले.
ओके.
मग हा प्रयोग केल्यामुळे आम्हाला त्यात नाही का जरा बदल जाणवला, फरक जाणवला की बा आपलं झाडं जळायचं प्रमाण कमी आहे. मग आम्ही त्याच्यामुळं 15 डिसेंबर ते 15 जानेवारी अशी लागवड करतो आता.
आता ह्यासाठी जमीन जी आहे निचऱ्याची आहे का आणि काळी आहे का कशी मुरमाड आहे?
प्युअर काळी जमीन आहे.
पूर्ण यातनं निचरा होतोय का पण?
पूर्ण हा निचऱ्याची. हो, पूर्ण निचरा होतो.
हां, ओके. मग जी जमीन काळी आहे पण ती निचरा पाण्याचा होत नसेल तर तशी योग्य आहे का यासाठी?
नाही, केळीला जमीन निचरावणारी आणि आपण म्हणतो ना ते क्षारपड वगैरे ते तसली जमीन काही कामाची नाही, पांढरीची जमीन.
ओके, म्हणजे प्युअर काळे आणि निसराची जमीन लागते.
हा, निचऱ्याची जमीन. हो.
ओके. आता जे रोपं लावता तुम्ही त्याची लागवडी कसं करता, म्हणजे नेमकं ते रोपं कितीला मिळतात आणि ती कशी पद्धत असते लावायची?
सुरुवातीला आम्ही रोपं लागवडीला आहे ना अगोदर 2 ट्रॉली नाही का एकरी शेणखत टाकतो. त्याच्यानंतर नाही का नांगरट बिंगट झाल्यावर आपण नाही का वरून बापा म्हणजे 7 फुटावर बेड पाडतो. दोन ओळ्या, दोन झाडामधलं, दोन ओळीमधलं अंतर 7 फूट, दोन झाडामधलं अंतर 5 फूट, 7 बाय 5 वर अशी एकरी 1200 रुपये बसवतो. त्याची किंमत आता सुरुवातीला नाही कमी होती, आता वाढत वाढत आता 18 रुपये झालेली आहे. जैन G9ची केळं लावतो आपण जळगावची, 18 रुपये किंमत.
एका रोपाची 8 रुपये किंमत. ओके.
जैनवरून नाही का आपण जळगाववरून बुक करतो, त्यांच्या तिकडून नाही का आपल्याला पोच नाही का 18 रुपयात रोपं होतात.
ओके.
अशा पद्धतीने.
आसपासमध्ये सगळे लोक जे आहेत ते शेती म्हणजे केळी लागवड करतात, त्यामध्ये तीच रोपं वापरतात का दुसरे कोणते काम?
नाही, जैनचे जास्त करून आमच्याकडे 80% लोक जैनचेच वापरतात.
त्याचं काय कारण असेल?
जैनच्या रोपांना आहे ना क्वालिटी क्वांटिटी म्हणजे माल आहे ना, आणि म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा त्यात 1000 1200 रोपात आहे ना आपण एकरी 1200 रोपं धरले तर त्यातलं फक्त 4 ते 5 रोपं आहे ना, 10 रोपं धरू की बाबा ती खराब निघत असतील.
कारण काय?
आता सगळी रोपं ना एकदम भारी असतात.
ओके. आता हे सगळा खर्च लागवडीपासून ते माल तयार होण्यापर्यंतचा जो खर्च आहे तो एकरी किती येतो साधारणपणे तुम्हाला?
1.5 लाखापर्यंत, एकरी 1.5 लाखापर्यंत खर्च येतो.
ओके.
1.5 जसं जास्त येतो. आता गेल्या वर्षी आपल्या लॅटरल शिल्लक आहेत तसे आम्ही दोन्ही बाजून लॅटरल टाकले आहेत ठिबकच्या. आपण सिंगल लॅटरलचा हिशोब वरून 1.5 लाख सांगितले, जर दोन्हीचा धरला तर मग थोडा आणखीन खर्च वाढेल, 1.75 लाखापर्यंत जाईल.
ओके. तर चांगल्या क्वालिटीची तुम्ही केळी तयार इथं शेतात केली, त्यासाठी तुम्हाला कोणाचा सल्ला वगैरे मिळाला का कसं?
येते ना DS agro कंपनीचे अनिल जगताप आणि स्वप्नील गायतडक ह्या दोघांचं लय मोलाचं मार्गदर्शन आपल्याला 2008पासून. ह्या दोघांनी आपल्याला खूप सहकार्य केले. म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे कांदा, ऊस, केळी यांचं नाही का म्हणजे ट्रीटमेंट चालते.
आता ही जी शेती आहे केळीची, तुम्ही एक्सपोर्ट केलेला माल आहे तो काय रेटने विकला आणि एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला काय वेगळी काळजी घ्यावी लागली?
एक्सपोर्ट करायला नाही का आता काय ह्या गडाला जे आपण स्कर्टिंग बॅगा टाकतो की बाबा त्याच्या स्पॉट पडू नये, कुठं काय होऊ नये म्हणून स्कर्टिंग बॅगा टाकल्या. आणि क्वालिटी म्हणजे झाडाची मग केळीची लांबी, गडाची लांबी, वजन वगैरे भरपूर आलं पाहिजे. 30 किलोच्या पुढं सरासरी पाहिजे, 25-30 किलोच्या पुढं. आणि जर क्वालिटी असेल तर एक्सपोर्टला आपण ती काळजी घेतल्यामुळे ती एक्सपोर्टला उपलब्ध झाली, म्हणजे उपलब्ध करता आली एक्सपोर्ट आपल्याला. काळजी जर स्कर्टिंग बॅगा नसतं टाकल्या तर थंडीने नाही का चिलिंग येते, चिलिंग आले की ते एक्सपोर्टवाले घेत नाही. अजून पण एवढं थंडी आहे आपल्याकडे, अजून पण आपल्या मालाला चिलिंग नाही आहे, अजून पण विदाऊट चिलिंग माल आहे.
आता ही जी शेती आहे केळी शेती शाश्वत आहे का?
हो, शाश्वत म्हणजे एक्सपोर्ट तर होतेच. मध्ये मध्ये कोरोना काळात नाही का एक्सपोर्ट होत नव्हतं, एक्सपोर्ट थांबलं होतं, लोकल बाहेर बाहेर लोक बाहेर निघत नव्हते, लॉकडाऊन होतं, त्याच्यामुळे नाही का त्यावेळेस त्याला थोडं हे झालं.
हं.
पण केळीसारखं उत्पन्न, केळीला पाणी पण मापात लागतं, असं नाही की लई ऊसासारखं पाणी लागतं म्हणून. केळीला पाणी पण नाही का असं लिमिटेड जावं लागेल, त्यावेळेसच त्या गरज आहे. ऊसापेक्षा माझ्या हिशोबाने केळीला 50%च पाणी लागते.
ओके. आता तुम्ही कांदा लागवड करताय, त्यानंतर ऊस पण करताय आणि आता केळी पण तुम्ही पहिल्यापासून करताय.
हो. हो.
तर तुम्ही यापैकी सगळ्यात तुमच्या आवडीची कोणती शेती आहे? शेतीतील पीक कोणतं आहे?
केळीचे.
केळीच.
पहिल्यापासून आवडतं पीक आपलं केळीचे.
हं,
कांद्याचं उत्पन्न, कांद्याचं आहे ना
हं,
बाजार नाही कांद्याला, शाश्वत बाजार नाही की कांद्याचे एवढे पैसे होतील म्हणून.
हं, हं, हं,
पण केळीचे ना आम्ही हमखास सांगू शकतो की बाबा आपल्या केळीतून एवढं उत्पन्न निघू शकतं.
हं, हं,
म्हणजे का तर मला माहिती आहे केळीचे काही झालं नाही तर 10 रुपयाच्या खाली मार्केट येत नाही.
हं,
बा आपल्याला 2-2.5 लाख रुपये एकरी केळीतून भेटणार आहे शाश्वत म्हणून.
हं, हं,
तसं कांद्याची गॅरंटीच नाही. कांद्याचे झाले तर लाखोनी, नाही तर मग पार राखच, काहीच नाही.
हं. ओके. आता तुम्ही पूर्वी जे करत होता पारंपरिक पद्धतीने शेती करत होता केळीमध्ये, आता तुम्ही एक्सपोर्टसाठी वेगवेगळ्या पद्धती वापरल्या, औषधं पण तुम्ही वेगवेगळी वापरली असतील.
हो.
एक्सपोर्ट केल्यानंतर जो तुम्हाला एकरी उत्पन्न मिळालं आणि जो रेग्युलर तुम्ही मार्केटमध्ये विकता त्याचं जे उत्पन्न तुम्हाला भेटलं, यामध्ये किती तफावत होती? किती रुपये जास्त भेटले, किती पैसे?
आता लोकल 12 रुपये मार्केट चालू आहे.
हं,
आपले एक्सपोर्टने 18 रुपयांनी गेले, म्हणजे किलोमागे 6 रुपयाचा डिफरन्स पडला.
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आता एक्सपोर्टला आहे ना बाजार थोडे थंडीमुळे कमी झाले.
हं,
आता हाच बदल आहे ना डबलने फरक पडला असता, कारण की एक्सपोर्टला आहे ना आपण ज्यावेळेस केले त्याच्या अगोदर आहे ना 8-10 दिवसापूर्वी 28 रुपये रेट होता.
हं, हं,
पण आत्ता थोडं थंडी अचानक पडल्यामुळे एक्सपोर्टचे रेट कमी झाले, म्हणून त्यांनी 18 रुपयांनी घेतले.
हं.
नाही तर आपली केळी माझ्या हिशोबाने 28 ते 25 ते 28 रुपयापर्यंत गेली असती.
ओके. आता हे एक्सपोर्ट केलेला माल त्या तुम्ही ज्या कंपनीला द्याल त्यांनी कुठं विकला मग पुढं?
ते पाटील फ्रूट सप्लायर म्हणून नाही का करमाळ्याचे आहेत, त्यांनी दुबईसाठी नाही का आपला माल नेलेला आहे.
हं, हं, हं.
एकूण 40 टन माल गेला आत्तापर्यंत.
ओके. म्हणजे तुमच्या पुण्यातील जी केळी आहे दुबईमधले लोक खात आहेत.
हो.
बरं. आता शेती खरंच परवडते का? जे तरुण आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
शेती जर स्वतः कष्ट करायची तयारी ठेवली आणि आधुनिक पद्धतीने म्हणजे ठरवलं नाही का जगाच्या हिशोबाने चाललं, आधुनिक पद्धतीने पारंपरिक पद्धत सोडून जर दिली तर शेतीसारखं उत्पन्न कशातच नाही.
हं, हं.
नोकरीपेक्षा शेती कधी पण भारी.
आधुनिक पद्धतीने शेती केली तर परवडते आणि चांगली आहे.
हो. हो.
तर आता तुम्ही शेतीतून साधारणपणे आता तुम्हाला 30-28 एकर तुम्हाला 26 एकर तुम्हाला क्षेत्र आहे.
26 एकर. हां.
तर या क्षेत्रामधून तुम्ही किती वर्षाला नफा किती कमवता?
तसं सांगणं कठीण आहे.
हं,
का माहिती आहे, कधी कधी केळीचे आता गेल्या वर्षी कांद्याला बाजार होता, कांद्याचे पैसे जास्त झाले.
हं, हं,
ऊस पण आहे, ऊसाचे पैसे समजा आपलं भांडवल म्हणून लागतं.
हं, हं.
पण माझ्या हिशोबाने एक 50-60 लाख रुपये आमचे शिल्लक राहतात खर्च वर्षाला.
वर्षाला. ओके. आता हे जे केळीसाठी येणारे रोग आणि त्यासाठी नियंत्रणासाठी तुम्ही काय काय वापरता, त्याचं काय काय नियोजन असतं?
केळीला सुरुवातीला आहे ना आपण ज्यावेळेस लावतो, आता आम्ही ते 15 डिसेंबर ते 15 जानेवारी हे कालावधी का धरला तर उन्हाळ्यात आहे ना ऊन लई जर पडलं तर नाही का केळी नाही का डायरेक्ट पानं पाणी नाही का उन्हाने जळणार.
हं, हं, हं,
त्याला आपण ते औषध फवारणी वगैरे करायचो.
हं.
आता डिसेंबरची लागवड केल्यामुळे ना एवढी फवारणी काय लागत नाही, कीड वगैरे काय होत नाही.
हं.
आपण जर त्यात नाही का तण उगून नाही दिलं तर त्यात कीटक होणारच नाही.
हं. हं.
आम्ही त्याच्यामुळे नाही का खुरपणी मात्र वेळच्या वेळी करणार आणि वॉटर सोलेबर वेळच्या वेळी सोडणार की बाबा आपल्या खतासाठी.
हं. ओके. हं. आता तुम्ही मला म्हटला की आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे तर जास्त उत्पन्न भेटतं, फायदा आहे. तर आधुनिक पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त काय काय वापर केला? आधुनिक म्हणजे नेमकं कसं?
नेमकं कसं म्हणजे पारंपरिक आम्ही नाही का गहू, ज्वारी, बाजरी ही पिकं घ्यायचो, ऊस घ्यायचो.
हं.
ऊस किती आज आपलं काही झालं ना, ऊसाला पाणी भरपूर आणि ऊसाला 50% आपल्या या 50-60 टनाच्या पुढं काय कधी उत्पन्न निघालं नाही.
हं. हं. हं.
आत्ता बाजार वाढल्यात 3000 रुपये टनापर्यंत. आत्ता म्हणजे ऊस जायला लागला आहे.
हं. हं.
पहिलं आमच्याकडे ऊस जायचे 2008-9 साली नाही का 1700, 1800, 2000 रुपये, म्हणजे लाख रुपये एकरी उत्पन्न, त्यात खर्च वेगळा.
हं. हं, हं. हं.
आम्ही 2009ला केळी लावली होती, त्यावेळेस 7.5 रुपयांनी केळी गेली होती.
ओके. हं.
त्यावेळेस पण आम्हाला 30 रुपयांनी नाही का 30-35 टन माल गेला होता एकरी, म्हणजे लोकलला.
हं. हं.
त्यावेळेसच आम्हाला नाही का एकरी 2, 2.25, 2.5 लाख रुपये उत्पन्न निघालं.
हं.
म्हणजे ऊसापेक्षा आम्हाला दुप्पट भेटले.
पैसे. हां. हं.
तर आम्हाला जाणवलं अरे ह्या केळीत पैसे भरपूर आहेत आणि पाणी पण कमी, म्हणजे असं महत्त्वाचं काय पाणी कमी, ऊसापेक्षा पाणी लय कमी ड्रीप असल्यामुळं.
हं. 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 बरोबर. हं.
मग तेव्हापासून जे आम्ही ठरवलं की बाबा आपण आधुनिक पद्धतीने म्हणजे नाही जे पारंपरिक आपली शेती आहे, म्हणजे पारंपरिक ऊस, तुम्ही हे कांदे ते लावण्यापेक्षा थोडं वेगळं म्हणून प्रयोग म्हणून नाही का आम्ही केळी लावली.
हं. हं, हं. तेच तेच पीक लावलं वेगवेगळे. हं. हं. हं.
तर जे सातत्य ठेवलं 2008पासून तिथे आतापर्यंत 2024पर्यंत ते चालूच आहे आणि ते चालूच राहणार.
ओके. ओके. आणि त्याचा जे मोबदला म्हणजे तुमची जी केळी आहे ती एक्सपोर्ट पण झाली.
हो, गेल्या वर्षी झाली, ह्या वर्षी पण झाली.
हं, हं. तर आता साधारणपणे तुम्ही ह्या शेतीतून म्हणजे केळी शेतीतून एकरी किती उत्पन्न मिळतं?
आत्ता ह्या चालू बाजारात आहे ना खर्च वजा आता आपल्याला नाही का 3-3.5 लाख रुपये एकरी नफा राहील शिल्लक.
ओके. आणि जर मार्केट वाढलं तर?
मार्केट वाढलं असतं तर नाही का आपल्या एकरी 5 लाख रुपये पण शिल्लक राहिले असते खर्च वजा जाता.
ओके. जे ऊसाकडे बघितलं तर ऊस हे 1-1.5 लाखाचं पीक आहे.
2-2.5 लाखाचं आता सध्या आजच्या मार्केटनुसार मग 2-2.5 लाखाचं, पण त्यात त्यांचा खर्च.
बरं. अडे. हं.
आता आपण खर्च वजा जाताना का तुम्हाला मी सांगितलं की बाबा आपलं 2-3, 3.5 लाख रुपये राहिले.
हं. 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 आता हे जी शेती आहे ह्यामध्ये वेगळं काय करायला लागतंय का?
केळीत वेगळं म्हणजे नाही का फक्त वेळची वेळी खतं, फवारणी, औषधं.
हं.
तुमची लागवड झाल्यानंतर बाळबांधणी, बाळबांधणीला तुम्ही नाही का काय टाकता म्हणजे आपलं रासायनिक खताचा डोस, बेसळ डोस, आणि नंतर मोठ्या बांधणीच्या टायमाला ना आम्ही लेंडी खत 2 गाड्या टाकतो, दोन ट्रका म्हणजे 2 ट्रॉल्या, थोडं सॉरी 2 ट्रॉल्या टाकतो.
हं. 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 ओके. हं. हं. हं.
त्याच्यानंतर बांधणी करून नाही का 3 चाकाने आपलं बांधून दोन्ही बाजूने माती लावणे, ड्रीप खाली टाकणे आणि ड्रिपनी पाणी.
हं. बरोबर. हं. हं.
जर लय ऊन असेल मार्च, एप्रिल, मे या 3 महिन्यातच त्यांना नाही का महिन्यातून एकदा फक्त खालून पाणी लागतं गारव्यासाठी.
हं. हं.
बाकी काही नाही का त्यांना परत परत पाणी लागत नाही. पावसाळ्यापासून तर काढणीपर्यंत एवढं खालून पाणी लागतच नाही मग पाटपाणी.
ओके. हं. तर शेवटचा सल्ला काय द्याल आणि संदेश काय असेल तुमचा?
शेतकऱ्यांसाठी माझं नाही का तरुण पिढीसाठी हेच आहे की नोकरीपेक्षा माझ्या हिशोबाने नाही का शेती कधी पण सरस, फक्त आधुनिक पद्धतीने आणि थोडं स्वतः वय म्हणजे स्वतः जर कष्ट करायची तयारी ठेवली तर नोकरीपेक्षा शेती कधीच ऐकणार नाही.
बरोबर. आता तुम्ही शेतकरी मित्रांनो यांची मुलाखत बघितली, तुम्हाला ते कशी वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. 2008ला बघितलेलं स्वप्न त्यांना 2023-24मध्ये पूर्ण झालं. म्हणजे शेतकऱ्यांना हे म्हणजे तुमच्यासाठी खूप हे आता सध्या आनंदाचं असेल. तर कसं वाटलं तुम्हाला एक्सपोर्ट झाल्यानंतर?
हा, बरोबर. एक्सपोर्ट म्हणजे नाही का बाजारात थोडं नाही का नाराज, म्हणजे बाजार थोडं कमी असू द्या, पण आपण आपलं जे स्वप्न पाहिलं ते सत्यात उतरवलं. एक्सपोर्ट करायचं गेल्या वर्षी पण केली आणि ह्या वर्षी पण केली. बाकी मला पण वाटत होतं की आपण नाही का एक्सपोर्ट करावं आपण, कारण की आम्हाला सगळे प्रत्येक व्यापारी येऊन म्हणायचं 2008पासून की तुमची केळी एवढी भारी, हे क्षेत्र नवीन असल्यामुळे म्हणजे हा एरिया नवीन असल्यामुळे रोगराई नाही काय नाही. इथं 2008पासून आम्ही एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढतच होतो, पण एक्सपोर्टवाले इतके लांब येत नव्हते, त्यांना 20 टन माल लागायचा एका टायमाला. पण आता कोल्ड स्टोरेज सरकारच्या नाही का त्या अनुदानामुळे कोल्ड स्टोरेज सगळ्या भागात, इंदापूर जवळ आहे आम्हाला, इंदापूर करमाळा जवळ आहे, सोलापूर जिल्हा, त्याच्यामुळे त्यांनी कोल्ड स्टोरेज झाल्यामुळे ते लोक आहेत ना आता 5 टनापासून ते 9 टनापर्यंत किती माल असू द्या ते न्यायला येतात.
बरोबर.
त्याचा फायदा आम्हाला झाला ह्या वर्षी, गेल्या वर्षी पण ह्या वर्षी पण
बरोबर बरोबर. म्हणजे त्यामुळे तुमची केळी एक्सपोर्ट होऊ शकेल.
हे एक्सपोर्ट झाली.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार GREAT MAHARASHTRA टीमकडून. आणि तुम्ही असंच पुढं तुमच्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत राहा, त्यासाठी तुम्हाला यश मिळो, त्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.